मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण थंडी स्पेशल हालिम आणि मेथीची खीर बनवतो. साहित्य बघा, आपण एक पावणा वाटी, एक ला कमी आहे ना, पावणा वाटी आपण हालिम घेतोय.
एक वाटीला थोडंसं कमी आहे, म्हणजे 3/4 बाउल आपण हालिम घेतोय.
ही बघा मेथी घेतली आपण, 2 चमचे मेथी आहे. आता आपण हे स्वच्छ धुणार जरासा, मेथी फक्त धुणार, हालिम धुवत नाही. त्याच्यामध्ये आपण मेथी आणि हालिम एकत्र करून भिजायला ठेवतोय.
तर मेथी आपण धुणार आणि भिजायला ठेवणार.
त्याच्यात पाणी टाकून भिजायला ठेवतो.
मेथी पहिले स्वच्छ पाण्याने धुणार आणि मेथीमध्ये पाणी टाकून भिजायला ठेवणार.
हालिम धुवायचे नाही
हालिम नाही धुवायचे, हालिम तसंच ठेवणार.
तर मेथी धुवायची. हे बघा, हे हालिम आणि मेथी भिजायला टाकलेली आपण एका वाटक्यामध्ये. रात्री भिजायला ठेवलेले पावणा वाटी
हे हालिम आणि मेथी आपण भिजायला ठेवलेले रात्री पाण्यामध्ये.
हलीम होते, पाव वाटी मेथी. आता भिजलेत, आपण शिजायला लावूया.
आता हे भिजलेत, शिजायला लावायचेत. आता आपले अर्धा ग्लास आपण पाणी टाकलं, त्यात आपण हे हालिम आणि मेथी शिजवायला टाकली. त्याच्यात आपण टाकणार आहे पाणी अजून. आपण याच्यात एक ग्लास पाणी टाकलं, दुसरं आपण काय नाही टाकलं, आता पाणीच टाकलं आपण.
अडीच खोबरं टाकतोय
ओलं खोबरं आपण
आपण, 2 वाटी खोबरं टाकतोय. 1 वाटी टाकलं आणि हे 1 वाटी
2 वाटी ओलं किसलेलं खोबरं आपण टाकतो याच्यात.
ओलं खोबरं किसून टाकतो. आपण आता गूळ टाकतोय
1 वाटी, म्हणजे ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं मोजून त्याच वाटीने गूळ पण घेतलाय. तर 1 वाटी टाकला, अजून आपण टाकणार आहे गूळ. आपण 2 वाटी घेतोय ते गूळ.
आणि जर कमी जास्त वाटला तर आपण टाकूया थोडासा.
2 वाटी, वाटी दाखव जरा.
हा, मला गूळ जास्त चालत नाही ना.
2 वाटी आपण गूळ घेतलाय या वाटीच्या मापाने. 1 टीस्पून आपण इलायची पावडर टाकली.
बोलू.
अळीव हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे. तसेच त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असून रक्त शुद्ध करणारे गुण देखील आहेत. अळीवाचे सेवन हे तरुणांना फायदेमंद आहे. अळीव भिजत घालून त्याला मोड घालून सलाडमध्ये घालून दिल्यास डोळ्याचे आरोग्य उत्तम राहते. तसेच अळीव हे चिकट असल्यामुळे त्याच्या सेवनाने मलविरोधाची तक्रार कमी होते. अळीवामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात आहे. याच्या सेवनाने रक्तामधील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील वाढते. याचे रोज सेवन केल्यामुळे ॲनेमियाची तक्रार दूर होते.
गर्भवती महिलांची डिलिव्हरीनंतर अळीवचे लाडू किंवा खीर सेवन करण्यास दिली जाते. आपल्या भारतीय स्त्रियांमध्ये रक्ताचे प्रमाण कमी असणे ही नेहमीचीच तक्रार असली आहे. त्यामुळे महिलांनी रोज अळीवाचे सेवन करावे.
आपण याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकतो, थोडी आपण मगाशी टाकलेली.
1 टीस्पून टाकली आपण इलायची पावडर.
आणि गूळ टाकलाय ना आपण चाकून थोडासा टाकायचा असेल तर टाकू शकतो. आम्ही खात नाही गोड, त्याच्यामुळे आम्हाला पेज बनवले ना, हे आपण 7 माणसांसाठी बनवले. याच्यात तुम्ही एक एक वाटी प्यायला तर 14 माणसं पण पितील, पण आपण ग्लास भरून भरून देतो ना, म्हणून 7 ग्लासाची बनवलेली आहे. आता ही 7 ग्लास होईल.
आता आपण खिरीला ना तांदळाचं पीठ लावणार आहे. तर तांदळाचं पीठ 1 चमचा घेऊन पाण्यामध्ये आपण घोळून घेतलं चांगलं आणि आता ते खिरीला लावणार आहे आपण या, म्हणजे खीर किंवा पेस्ट जी आहे ते.
हे बघा पाण्यामध्ये कोळून घेत,
हां, हे बघा, आता हे टाकून घेऊया.
हे मिळून चांगली येते याच्यानी आणि
पाणी पाणी अशी बाजूला राहत नाही, ते मिळून येते चांगले.
मिळून येते. असं एकदम पाणी आणि वरती वरती ते हालिम मेथीचे दाणे दिसतात, असं नको दिसायला ना, म्हणून असं टाकायचं पीठ लावून. आपल्याला पाहिजे तर आपण पाणी टाकायचं, पातळ पाहिजे जास्त तर. ही पेज आहे ना बाळंतीण बायकांसाठी खूप चांगली आहे. मातांना दूध पण चांगलं येतं याच्यानी, कंबरदुखीचा त्रास कमी होतो आणि ही शक्तिवर्धक आहे. तुम्ही आजारपणात पेशंटला पण देऊ शकता ही पेज. घरी पण 8 दिवसांनी तुम्ही करा तर चांगलीच आहे. रोज करा जरा गरम पडू शकते, पण 8-8 दिवसांनी जरी तुम्ही केली ना, खूप चांगली आहे ही पेज प्यायला आणि खूप छान पण लागते. तुम्ही एकदा करून बघा.
थंडीमध्ये पण खूप चांगली बनवली.
हां, थंडीमध्ये तर करायचीच.
मेथी वगैरे सर्व चांगलं, म्हणजे त्याच्याने खूप चांगलं पोषण बॉडीला मिळतं, तर खूप चांगली आहे. गूळ आहे, आपण गूळ पण टाकलाय त्यात. हेल्दी आहे, खूप हेल्दी आहे. आपण ना 15 ते 20 मिनिटं टोपामध्ये खीर शिजवून घेतली आणि आता आपण या वाडग्यामध्ये सर्व केले. तर तुम्ही पण ही खीर बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.